नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसलेला असून मराठी मालिका विश्वातील आघाडीच्या अभिनेत्रीचा नुकताच शेवटचा श्वास घेतलेला आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून आपल्या अभिनयाची छाप पाडणारी मराठी अभिनेत्री kalyani kurale jadhav यांनी या मालिकेत राधा हे पात्र साकारलं होतं. कल्याणी यांनी तुझ्यात जीव रंगला या मालिकेसह स्टार प्रवाह वाहिनीवरील दख्खनचा राजा ज्योतिबा आणि सन मराठी वाहिनीवरील सुंदरी या मालिकेमध्येही आपल्या अभिनयाची छाप पाडली. शिवाय त्या सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय होत्या. कल्याणी जाधव या मूळच्या कोल्हापूरच्या आहेत. त्या कोल्हापूर येथे राजारामपुरी परिसरात राहत होत्या आणि अभिनयातून वेळ काढून कल्याणी या कोल्हापुरातील सांगली फाटा परिसरात हालोंडी येथे प्रेमाची भाकरी नावाचं स्वतःचं हॉटेलही चालवत होत्या. या हॉटेलचं काम त्या स्वतः पाहत होत्या. मात्र हॉटेलचं काम संपल्यानंतर कल्याणी आपल्या कुटुंबासोबत घरी जायला निघाल्या. नातेवाईकांच्या रिक्षाच्या समोर कल्याणी या टू व्हीलरने घरी जात होत्या. काही अंतरावर गेले असता तोल जाऊन कल्याणीची दुचाकी चालत्या ट्रॅक्टरला धडकली व या अपघातात अभिनेत्री kalyani kurale jadhav यांचा जागीच मृत्यू झाला. अभिनेत्री कल्याणी यांच्या पश्चात त्यांचा मुलगा, आई, वडील, भाऊ असा आप्त परिवार आहे. अभिनेत्री कल्याणी जाधव यांनी कमी वेळात मोठा चाहता वर्ग निर्माण केला होता. अशातच तिच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली गेली. अभिनेत्री kalyani kurale यांच्या मृत्यूनंतर अभिनेत्री अक्षया देवधर, अभिनेते हार्दिक जोशी तसेच तुझ्यात जीव रंगला या मालिकेतील अनेक कलाकारांनी दुःख व्यक्त केलं होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे आघाडीची अभिनेत्री kalyani kurale jadhav यांना भावपूर्ण श्रद्धांजली.